देशाची राजधानी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात म्हणजे जे एन यू छत्रपती शिवाजी महाराज सामरिक अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासनाची आजपासून सुरुवात होत आहे. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्य भाषा मंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न होत असतानाच दुसरीकडे एस एफ आय म्हणजे स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने या उद्घाटन सोहळ्याला विरोध करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या गेटवर येऊन आपल्या मागण्यांच्या अनुषंगाने विरोध दर्शवला आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या धोरणांना विरोध करत विद्यार्थी आक्रमक झाले आहेत. यावेळी त्यांच्याकडून घोषणाबाजी देखील करण्यात आली. दिल्लीतील जे एन यूमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्राचा कोनशिला समारंभ आणि कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती विशेष अध्यासन केंद्राचे उद्घाटन आज झाले. तत्पूर्वी येथील डाव्या विद्यार्थी संघटनांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्याला विरोध केला होता. त्यामुळे येथे मोठा पोलीस बंदोबस्त आणि जे एन यूतील सुरक्षा रक्षकांनी विद्यार्थ्यांना रोखले होते. देवेंद्र फडणवीस गो बॅक म्हणत जे एन यूच्या विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी केली. महाराष्ट्रात जनसुरक्षा विधेयकास मंजुरी दिल्याच्या विरोधात आणि हिंदी भाषा सक्तीच्या करण्याच्या विरोधात आम्ही एकत्र येत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा दिल्ली जे एन यू दौऱ्याला विरोध करत असल्याचे आंदोलक विद्यार्थ्यांनी बोलताना सांगितले. समाजात विष कालवण्याचे काम महाराष्ट्रातील राजकारण्यांकडून होत आहे. द्वेष पसरवण्याचे काम केलं जात आहे. मुसलमानांना टार्गेट केलं जात आहे असं म्हणत येथील एस एफ आयच्या विद्यार्थ्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या दौऱ्याला विरोध दर्शवला. शिवाजी महाराजांचं नाव देऊन, त्यांचं नाव देऊन तुम्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करता असंही येथील विद्यार्थ्यांनी म्हटलं. यावेळी हाती डफली घेऊन, हाती बॅनर घेऊन त्यांनी महायुती सरकारविरोधात घोषणाबाजी केली.